नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सोलापुरी पद्धतीची जवसाची चटणी बनवणार आहोत. तर ही चटणी खायला एकदम खूप मस्त लागते आणि अशा पद्धतीने केलं तर एकदा खाल तर सारखं सारखं बनवाल. एकदम चवीला आणि पौष्टिक अशी चटणी आहे. बाहेर विकत मिळते तशी ही चटणी लागते. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे घेतलेला आहे बघा, आपण पाव किलो जवस घेतलेला आहे वजनी प्रमाणात, स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यासोबत घेतलेला आहे चवीनुसार मीठ, तेल घेतलेलं आहे थोडंसं, त्यासोबत घेतलेलं आहे 3 लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, हे मीठ घालून वाटलेलं लाल तिखट आहे, लाल मिरची पूड आणि सोबत जिरे पण घेतलेले आहेत. तर आता आपण जवस भाजून घेऊया. सुरुवातीला जवस आपण आता कढईमध्ये ओतलेला आहे. जवस आपल्याला 5 ते 6 मिनिट छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर जवस मंद गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे इथं आणि थोडंसं तेल ओतून जवस छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. जवस काळजीपूर्वक भाजायचं नाही तर जवस अंगावर उडलं तर त्याचा फोड येऊ शकतो. आणि छान असं खमंग आता 5 ते 6 मिनिट आपण भाजून घेऊया. तर इथे आपले 5 ते 6 मिनिट होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि छान असं आपलं जवस पण भाजून होत आलेलं आहे. तर हे जवस आता आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर इथे आपला गॅस बंद आहे. याच कढईमध्ये आपली कढई गरम आहे, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि थोडंसं हलकंसं गरम करून घेऊया लसूण. तर लसूण आपलं गरम झालेलं आहे, त्याच कढईमध्ये थोडंसं गॅस पेटवून तेल गरम करून घ्यायचं. तर इथं बघा जवस आपलं थंड होत आलेलं आहे आणि तेल पण आपण काढून घेतलेलं आहे वाटीमध्ये. तर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं जवस आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्याचा सुद्धा वापर करू शकताय. तर मी इथं मिक्सरमध्येच हे जवस वाटून घेणार आहे. तर जवस भाजताना थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून जवसाची चटणी छान अशी खमंग लागते चवीला. तर आता आपण जवस मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचाभर जिरे. तर तुमच्याकडे जिरे पावडर वगैरे असली तरी तुम्ही टाकू शकता. तर मी इथं अख्खे आपूट जिरे टाकलेले आहेत 1 चमचाभर मोठा. आणि त्याचसोबत टाकून घ्यायचं आहे थोडंसं, मी इथं चवीनुसार मीठ टाकणार आहे सुरुवातीला थोडं. तर सर्व आपल्याला इथं एकत्र वाटायचं आहे, जिरे, मीठ आणि जवस. तर छान असं मिक्सरला आपण फिरवून घेऊया आणि इथं आपलं बघा छान असं वाटून झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे जवस ताटामध्ये काढून घेऊया. तर बोटाने तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे बघा आपण पावडर केलेली आहे जवसाची, सर्व आपण काढून घेऊया.
तर इथे आपलं जवस छान असं वाटून घेतलं आणि ताटात काढून घेतलेलं आहे आपण. तर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे लाल तिखट. लाल तिखट, लाल मिरची पूड असते ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मिठाचा वापर करून घ्या. तर इथं मी 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. तर इथं वाटून घेतलेल्या जवसामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि छान असं आता मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर चटणी लसूण तुम्ही एकत्र करून वाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे केल्याने जवसाच्या चटणीचा कलर पण छान येतो आणि चटणी अशी छान चवीला लागते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व हाताने मिक्स केलेलं आहे. तर सुरुवातीला जवस, चटणी आणि लसूण जर एकत्र वाटून घेतलं तर त्या जवसाच्या चटणीचा कलर वेगळा हिरवट असा येतो. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला जवस भाजून घेऊन त्याची पावडर करायची आणि मग त्याच्यानंतर चटणी आणि लसूण टाकायचं.
तर इथे बघा हातानेच मी लाल तिखट असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हलकंसं भाजून घेतलेलं आपण लसूण टाकलेलं आहे. त्याचसोबत थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही खलबत्त्याचा सुद्धा वापर करू शकताय. तर मी इथं मिक्सरचा वापर करून अजून एकदा हे चटणी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर पाव किलो जवस चटणीसाठी आपण इथं 3 लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत. छान असं आपलं इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. याला आता आपण थोडंसं फिरवून घेऊया. तर इथं आपलं फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे छान अशी मस्त आपली जवस चटणी तयार झालेली आहे. तर याचं झाकण काढल्या काढल्या इतका जर मस्त वास येतोय आणि मस्त खमंग अशी आपली इथं जवस चटणी तयार झालेली आहे. तर सर्व आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. मग असे आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ते तेल आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं आपल्याला हे तर इथं आपल्याला चटणी सगळी मोकळी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व चटणी मोकळी करून घेत आहे. आणि मग असे आपण जे तेल गरम केलं होतं त्यातलं फक्त थोडंसं तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पोहे खायचा चमचा असतो त्यानुसार 1 चमचा किंवा 2 चमचा तुमच्या आवडीप्रमाणे टाका किंवा नाही टाकलं तरी चालतं. तर मी इथं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि चटणीचा मुटका होईल असं आपल्याला इथं जवस चटणी छान असं हातानं धुमसून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. तर आपल्या इथं मुटका पण होत आलेला आहे चटणीचा आणि छान असं आपली इथं जवस चटणी तयार झालेली आहे. वाटीमध्ये काढून घेऊया. तर ही जवसाची चटणी 5 ते 6 महिने टिकते, अजिबात खराब होत नाही किंवा बुरशी वगैरे काही लागत नाही. तर अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने चटणी बनवलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.